नमस्कार, मी प्रमोद सस्ते, प्रगतीचळवळ यूट्यूब चॅनलच्या सर्व दर्शकांचे मनपूर्वक स्वागत. तुम्हाला माहिती आहे का, जगातील सर्वात छोटा पेसमेकर तांदळाच्या दाना एवढा, पण जीव वाचवणारा. म्हणजे शरीराचं इंजिन, पण जर त्याचं ठोके अनियमित झाले तर? मित्रांनो, आता जगात एक असा पेसमेकर तयार झाला आहे जो तांदळाच्या दाण्या एवढा आहे, पण जीव वाचवू शकतो. हे वैद्यकीय तंत्रज्ञानातील एक चमत्कार आहे. ह्या उपकरण हृदयाचे ठोके योग्य राखण्यासाठी केला जातो, म्हणजेच हृदय मंद. या लहानशा उपकरणाची वैशिष्ट्ये आपण पाहूया. एक, आकार तांदळाच्या दाण्या एवढा आहे. दोन, लीडलेस तंत्रज्ञान आहे, याला कोणतीही वायर लागत नाही. शस्त्रक्रियेशिवाय बसवता येतो. छोट्या प्रक्रियेत थेट हृदयास बसवता येतो आणि रिकव्हरी लवकर होते. दहा वर्षापर्यंत क्षम दीर्घकालीन सुरक्षा हे या तंत्रज्ञानाचं वैशिष्ट्य. त्यामुळे नवा श्वास घेऊ शकतात. याचं उत्तम उदाहरण आहे. ही माहिती तुमच्यासाठी उपयुक्त वाटली तर शेअर करा आणि असेच वैज्ञानिक सामाजिक विषयासाठी प्रगतीचळवळ या चॅनलला सबस्क्राईब करा.